शेतकरी मित्रांनो आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गोलटिकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बटाटा बाजारभाव या याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो आज पुणे गोलटे तिकडे इथे आज आवक आलेली आहे एकवीस हजार तीस क्विंटल तर बाजारभाव विकलेला आहे पंधरा रुपये ते पस्तीस रुपये इतका बोलटा गोलटी विकलेली आहे पंचवीस रुपये ते बावीस ते तेवीस रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे तीस रुपये ते बत्तीस रुपये इतकी बटाटा आठ हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे बारा रुपये ते एकोणीस रुपये इतका लसूण एक हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे पन्नास रुपये ते एकशे चाळीस रुपये का आले पाचशे नव्वद क्विंटल आले आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे तीस रुपये इतका शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये